नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आपल्या चॅनलवर Sumit Kuwar education platformवर. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत नेहमीप्रमाणेच बालभारतीतील जुन्या धड्यांमधील हा एक धडा. या धड्याचे नाव आहे सुगीचे दिवस. सुगीचे दिवस. तर मित्रांनो, सुगीचे दिवस काय असतात हे सुद्धा आपल्याला या धड्यामध्ये समजून येईल. तर चला मित्रांनो, धडा फार इंटरेस्टिंग होणार आहे, तर वेळ न घालवता आपण या धड्याच्या वाचनाला सुरुवात करूयात. दिवाळी गेली, सुगीचे दिवस जवळ आले. थंडी कडाक्याची पडू लागली. या थंडीने लोकांचे ओठ फुटू लागले, टाचांना भेगा पडू लागल्या. सकाळ संध्याकाळ जाळ करून लोक शेकत बसू लागले. थंडीचा कडाका वाढला. ज्वारीच्या कणसात दाणा भरू लागला. टपोरी कणसे भरदार दिसू लागली. वाऱ्याबरोबर ती डुलू लागली. हुरडा सुरू झाला. आज या शेतावर तर उद्या त्या शेतावर लोक हुरडा खायला जाऊ लागली. पाखरांचे थवेच्या थवे पिकांवर येऊन बसू लागले. पाखरे येऊ नयेत म्हणून शेतात बुजगावणी उभारली जाऊ लागली. पाखरांना हकलण्यासाठी शेतकरी गोफणी फिरवू लागला. तोंडाने हा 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 करून ओरडू लागले. याच्या जोडीला डबेही वाजू लागले. या आरडाओरडण्याने गावचे शिवार घुमू लागले. भल्या पहाटेपासूनच शेते अशी गजबजून जाऊ लागली. पाखरांचे थवे या पिकांवरून त्या पिकांवर उडू लागले. हुरड्याचे दिवस संपत आले. ज्वारीची पाने ज्वारीची पाने बुडक्यापासून शेंडापर्यंत वाळत चालली. हिरवे शिवार पिवळे दिसू लागले. शेतातील भुईमुगाच्या वेलांचा रंगही बदलू लागला. त्यांची हिरवी पाने करडी दिसू लागली. शेंगांची काढणी सुरू झाली. गावातली बायका मुले शेंगा वेचायला जाऊ लागली. रोज संध्याकाळी शेंगांनी भरलेल्या दुरड्या घरी येऊ लागल्या. भाजलेल्या शेंगातील तो मऊ सुरकुतलेला दाणा पुरणागत लागू लागला. शेंगाची काढणी संपत आली आणि जोंधळ्याची कापणी सुरू झाली. ऐन सुगीची गडबड दिसू लागली. बायका, मुले, म्हातारी कोतारी सारी याच कामात दंग होऊन गेली. गावात कोणी दिसेनासे झाले. दिवसभर घरांना कुलपे लागू लागली. शेताशेतातून अशी कापणी सुरू झाली. विळे लागून कोणाची बोटे कापू लागली, सड लागून कोणाच्या पायाला जखमा होऊ लागल्या. तात्पुरती चिंधी बांधून लोक तशीच कामे करत होती. कुणाची कापणी चालू होती तर कुणाची खुडणी सुरू होती.
कुणी खुडलेली कणसे खळ्यात आणून टाकत होते, तर खळ्यातल्या तिवड्याभोवती बैल फिरत होते. त्यांच्या पायाखाली कणसे रगडली जात होती. कुणाची अशी मळणी सुरू होती, तर कुणी या मळलेल्या दाण्यांना वारे देत होते. कुणी हे दाणे पोत्यात भरत होते, तर कुणी ही भर ही भरलेली पोती गाडीत घालून घरी नेत होते. कामांची जशी धांदलच सुरू होती. सुगीशिवाय दुसरे काही सुचत नव्हते. सुगी अशी ऐन बहरात आली होती. सुगी तर मित्रांनो, सुगी म्हणजे काय? तर पिकांच्या काढणीचा काळ. ओके, तर समजलं ना मित्रांनो सुगी म्हणजे काय? तर यामध्ये मित्रांनो, या धड्यामध्ये आपल्याला समजून आले की सुगीच्या काळामध्ये पिकं ही बहरून येतात, काढायचा वेळ असतो त्यांना, त्यावेळी पूर्ण तयार होते. तर मित्रांनो, या चित्रामध्ये सुद्धा पाहत आहात की शेतकरी पिकाची काढणी करत आहेत, म्हणजे पीक हे जवळजवळ तयार आहे. तर मित्रांनो, हा सुंदर धडा तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की लिहून पाठवा. चित्रपट मित्रांनो ह्या धड्यांमध्ये किती सुंदर आहेत पहा. हा धडा तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की लिहून पाठवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूची बेल आयकॉन सुद्धा दाबा, जेणेकरून येणारे सगळे नवीन व्हिडिओ तुम्हाला प्रथमतः पाहायला मिळतील. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया असेच धडे घेऊन आपल्या यूट्यूब चॅनलवर. तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या आपली.